तर नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket या तुमच्या आवडत्या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर आता आम्ही हिला जरा फेरफटको मारूक आणि फेरफटको मारू मार मारताना आमका जी दृश्य दिसली ना ती तुमका तुमका ह्या व्हिडिओत आम्ही दाखवचो प्रयत्न करता. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया.
लाव फेरफटको मारू पावसात.
हो ऐका ना बाबू काय म्हणता, हा पाऊस आहे की काय, म्हणजे तुला काय वाटतं?
हा मला तर पाऊस वाटतो. आणि आता इथे येईल एक मिस्टरी वेल, मिस्टरी वेल जिला पाणी लागलं आहे.
नाही त्याला विचारलं मी.
फायनली फायनली तो दिवस आला आहे.
फायनली तो दिवस आलाय.
पावसात तिला पाणी लागतं.
नाही पण पाणी लागलं असेल कदाचित.
ए ए ए मग किती पाणी आहे तुमका आणि सांग, किती पाणी आहे सांग.
बस झाला दर असा म्हणजे बाराही माही असंच पाणी राहिलं.
ए बाबू बेडूक बघ एवढं हा. बघलं तू? तू बघ, तू बघ मोबाईल मध्ये बघ, मोबाईल मध्ये बघ.
मम्मी
बघितलं
आपण त्याचा छोटू तिचा भाई.
हा
Three, two, one,
आज म्हटलं जाऊया फेरफटको मारू. काल तुमका सांगले त्या दिवशी, त्या दिवशी आम्ही गेलो ना, आता दुसऱ्या दिवशी लाव. आता जाऊया जरा बघूया कोणाकोणाचो कितपत तरवो काय इलो तो.
म्हटलं इलो असलो मोठं तर काढू सुरुवात करतो. मग काढू सुरुवात करता लय कोणचो मोठो इलो असतात त्याचो तो.
लगेच सुरुवात होते बसानच करूया.
मुंबईसून येऊन आमका जवळजवळ आठ दिवस झाले. आठ दिवस झाले ना, पाच सहा दिवस झाले ना.
होय होय होय,
three, two.
ए पडशील घाण येते या.
त्या साईड नाही, वरच्या साईडने.
हा का आपल्याकडे कॅमेरे घे सगळ्या पुढे काय. हे बघा आमका मुंबईसून येऊन जवळजवळ चार पाच दिवस झाले, पण आम्ही व्हिडिओ केला नव्हता कारण माझ्या ना भावाचा मोठा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामुळे माझा बड्डे पण होतो, तो पण तुमका ब्लॉग बघूक मिळालो नसात कारण तो बनवला होत नाही आम्ही पण. मग आमका जरा धक्को बसल्यासारखं झालेलो. तर इला आम्ही मुंबईसून तर डायरेक्ट कोल्हापुरात गेला. तिकडे काय आमका दादाक दाखवला नाही, मग आम्ही शिरगाव गेला. आणि आत
त्याचं तुमका आम्ही त्या ब्लॉगमध्ये म्हणा ना आमका कोल्हापुरात जायचा जायचा त्याच्यासाठीच जायचा होता आता तो.
तो दादा अजून शुद्धी दिलेलो नाही. तर तुम्ही सगळ्यांनी प्रार्थना करा की माझो भाव लवकर शुद्धीत येऊ दे. आणि म्हटलं जरा आता जाऊन जरा मन म्हटलं ह्या मूड फ्रेश करून येऊया म्हणून इकडे जरा फिरा केला. आणि जे तुम्ही व्हिडिओ किंवा शॉर्ट बघतास ना ते आधीचे जुने, नाहीतर कोण कोणाक वाटू शकता, म्हणजे आमच्या गावातल्यांका तरी वाटू शकता ना.
ते सगळे आधीचे जुने. हो, बाकी कोणाक नाही.
हा
तर चला तुमका आता आमका दाखवते की सध्या कोकणात काय चालू आहे ना, ता तुम्ही बघा आता.
सगळे आता मस्तपैकी कामात कामा चालू आहेत शेतीची.
थांबा ह्या घे.
पारंपरिक पद्धतीने भाऊ शेती करता, म्हणजे पारंपरिक म्हणजे जी जुनी पद्धत होती. छत्री घेऊया. हो हा, तू बीज, मी छत्री घ्यायला आलोय. तिकडे मोबाईलवर हे पडतं ना पाणी. वॉटरप्रूफ हा तो माहिती हा, पण कशाक परीक्षा घ्यावा. लेव देव
मी पण कशी छत्री आणली बघा, पिंक. ती पण माझ्या स्वतःच्या मालकीची नाही.
पिंकी द पू <laughs> आईची आला. आणि जर काय झाला छत्रेक तर बदलून तुकात देवची लागात.
का हात
बाबू मजा कर. गावातली हीच मजा. मुंबई मुंबईवाल्यांका ना लहान मुलांका हे गाव आमच्याकडची मजा बघून ना लय वाटतं त्यांका की गावात अशी मजा करू तशी. पण आणि येतात ना तेव्हा करतात पण मजा.
आपण इथे जाऊ शकतो.
भाऊ खोळ आणलं हा हा हा
पप्पा, पप्पा, इथे जाऊ शकतो.
हा जा.
इकडे मुंबई गेला तेव्हा एवढं पाऊस नव्हतो, पण आता येऊन बघता तर कोकणात धोधो पाऊस सुरुवात झालो हा. मस्तपैकी पावसाची सुरुवात झाली हा. आणि रोज जाईत आम्ही फिराक येताव ना, ते आज फिराक इलाव तर एकदम ह्याच म्हणजे एकदम चित्रच वेगळा झालेला. एक एक नंबर भारी वाटता. आणि एवढं भारी म्हणजे मुसळधार पाऊस पडताना तुमका दाखवते ह्या क्षणी. हे बघा, हे बघा, हे तिकडे जरा ह्या करतात, व्हिडिओ शूटिंग करतात, कारण त्यांका इकडे दिसला अ पारंपरिक शेती करताना दिसले. हे बघा, पारंपरिक शेती म्हणजे काय, जर आपण जोतान किंवा नांगरान जी शेती करताना म्हणजे गुरांच्या सा साहाय्याने तेका पारंपरिक शेती बोलतात. तर ती इकडे आता सध्या चालू आहे. उकळ उकळ घालूचा काम चालू आहे. अजून एवढं तरवर अजून इलो नाही हा की तो म्हणजे त्याची लावणी केली जायत. अजून त्या तुलनेत लहान हा, पण आठ दिवसात ह्यो जो तरव हा ना तो नक्की ला, नक्कीच लावणीसाठी तयार होय. आणि लावणीसाठी जसं पाऊस लागता तसं पाऊस पण आता सो आपल्या इकडे लागताच. मुसळधार पाऊस सुरू झालो आणि आता दोन दिवस तर भयानक पाऊस आहे, कारण कालच संकष्टी झाली. संकष्टी किंवा काय असा असला ना तर पाऊस बिऊस तर भरपूरच असता. तसं आता पाऊस चालू हा. हे बघा, बाबू मजा करता पाऊस आता. हे बघा,
खोळ म्हणतात म्हणजे जी शेती करताना काय आपण छत्री धरून शेती करू शकत नाही ना, मग त्याच्यासाठी जी असतात ती ही खोळ. तर ती खोळ घातल्या ना भाऊन, मछली असणार आता ह्याच्यात असतात मासे ना. हे करताना ना चिखल विकल असला तर ते वरती येतात. तुला असे बुडबुडे दिसतील ह्याच्यात.
बघितलास त्यांची ना तोंडा बांधलेली आहेत, कारण कसं माहिती आहे ना, भाऊ खायचा खत टाकलं की नाही ना, मग ते तोंडा कशाक बांधलेली? हा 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 चालणार नाही, खायत राहतले बरोबर. तर बघा आता क- त्यांची तोंडा बांधलेली जर ह्यो मधलो जो चारो दिसता ना हिरवोगार, ती मग खाऊक सुरुवात करतली आणि व्यवस्थित चलतली नाही, त्याच्यामुळे त्यांची तोंडा बांधलेली आहेत. आणि दुसऱ्या वेळी तोंडा कधी बांधतात, जेव्हा खत मारतात तेव्हा तोंडा मा बांधून घेतात, नाही तर ते कसं त्यांना काय समजत नाही ना, ते तोंड वगैरे घालू शकतात त्याच्यात, त्याच्यामुळे मग त्या तोंडा बांधली जातात त्यांची. तर मस्तपैकी आमच्या खाक्षी तिठावर ना तकडी किती पाऊस पडलो तरी ना थंडी नसता, पण हय जरा पाऊस पडलो ना जाम रात्रीचा तर झोपताना फुल हवा टाईट होता. ही काय करतं दगडी होत हो तर मजाच करता पाऊस आता. हा काय मिळाला? कोका दाखव बघूया.
एवढं एवढंच आहे, एवढं
पाय रुततायत बघ ती तुझे,
एवढंच आहे.
बघूया
अहो तो दिसणार पण नाही, एवढंच आहे.
दाखव, इथे दिसणार, मी झूम करतो. हातार घे, हातार घे, असं तळव्यावर घे, असा असा घे हातावर. हा हे बघा छोटोसो कोको गावलो बाबू. आणि हे कोके खातात, माहिती असतात बऱ्याच जणांका, ज्यांका माहित नाही त्यांका सांगते, त्याच्या आतमधले जी माष्ट असतात ना ती खातात.
चावून खातात.
जाम भारी वाटता पाऊस, आणि कोकणातलो पाऊस कोणाक आवडत नाही असं होतच नाही, मस्त वाटता बघा. तर कोणा कोणा गावात शेती करू घेऊचा त्यांनी कमेंट करा, आमका गरज आहे माणसांची. उद्या शाळा माहिती आहे ना, तर मजा येतात मित्रांनो, भारी. तुम्ही एन्जॉय करा हे सीन सगळे.
खालती जा,
हा
खालती खालती जा.
काय हातार दाखवतो मी. शेवटी याला कोको मिळालो बघा, एका कोको म्हणतात, आणि ह्याच्या आतमध्ये अकडी माष्ट असतात ती बघा अकडी, तर ती त्याची भाजी पण करतात आणि ती अशीच उकडून पण खातात.
मोठा
बघूया. आम्ही शेतात फेरफटको मारू गेलो तरी आमचा बाबू काय भेटला बाबा. बाबू दाखव काय भेटला तुला?
कोका कोका.
काय हा बघूया बघूया. हो काय कशाला भिजतोय?
हो, मला आवडतं दिसायला.
ये इकडे.
हे काय शोधू गिलास?
जवळसून जेव्हा
अरे हे इलेर काहीतरी हे भारी शोधतात हा पोरगे, कोके मासे.
तकडे काय धावतात तकडे काय.
जावचा म्हटल्यावर तुझा मूड ऑफ झालो. टीचर बघतातच काय करत असता. चला मित्रांनो, भाऊ तगडी नांगरतात, त्यांना नांगरून होणे. आम्ही पण असं जरा फोटोशूट वगैरे केला, कारण अजून असे सगळ्यांनीच ह्या नाही केले नाही सुरुवात नाही गो. तरवो पेरलेलो हा तो इलेलो असा, आणि भाऊचा पण नांगरून होईत इलेला. आणि ह्या बेडका आता घेऊन जातो आम्ही. चल. तर कसं वाटलं हे आमचं छोटंसं फेरफटको तो सांगा. लवकरच तुमका आता बरेच असे व्हिडिओ बघूक मिळतले पावसातले, त्याच्यामुळे खई या चॅनल जेवढे जेवढे लागतात त्याच्यात डुबकत येत आहे बघा.
वाईट वाईट वाटते सोडून जावा.
मछली प्यावता बघा कशी या, भारी आहे.
आणि आता पावसात ना ह्या रस्त्यांच्या बाजूबाजू खूप प्रमाणात येतात आणि आपल्याकडची लोकांना काढून घेऊन येतात आणि मस्त.